नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुंबई जवळ असलेल्या कल्याणमध्ये गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे आमदार गणपत गायकवाड आणि शिंदे सेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यामधलं वैमनस्य सर्वांनाच माहिती आहे. मात्र या वैमनस्यानं 2 दिवसापूर्वी टोक गाठलं आणि आमदार असलेल्या गायकवाड यांनी, म्हणजेच गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांसमोर गँगवॉर पद्धतीनं महेश गायकवाड आणि त्यांच्या मित्रावर गोळ्या झाडल्या. एक दोन नव्हे तर तब्बल 10 राऊंड फायर झाले. विशेष म्हणजे हे आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, ज्यांची महाराष्ट्रात आणि देशात सत्ता आहे. Devendra Fadnavis हे या पक्षाचे किंवा सत्ताधारी गटाचे गृहमंत्री आहेत तथा उपमुख्यमंत्री आहेत. म्हणजे फडणवीसांच्या काळात जर का त्यांचा एक आमदार त्यांच्याच सहकारी पक्षाच्या शाखा प्रमुखावर किंवा शहर प्रमुखावर थेट गोळ्याच झाडणार असेल तर महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था शिल्लक आहे का, असा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. आता फडणवीसांनी या सगळ्या प्रकरणाची SIT चौकशी करण्याचे आदेश दिले. या प्रकरणामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असं म्हटलंय. फडणवीस जे बोलतात ना त्यावर आता विश्वास बसावा अशी परिस्थिती राहिलेली नाही किंवा त्यावर विश्वास ठेवावा अशी देखील परिस्थिती राहिलेली नाही. अहो, मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या वेळी बीडमध्ये किंवा माजलगावला आमदार प्रकाश सोळंके, आमदार संदीप क्षीरसागर यांच्या घरासहित कार्यालयावर आणि वेगवेगळ्या पक्ष कार्यालयावर जाळपोळ आणि दगडफेकीच्या ज्या घटना घडल्या ना, त्या घटनेमध्ये सुद्धा स्वतः पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी SIT स्थापन केली जाईल अशी घोषणा केली होती. त्यानंतर स्वतः Devendra Fadnavis यांनी सभागृहामध्ये या प्रश्नावर विरोधकांनी रान उठवल्यानंतर या प्रकरणात 2 दिवसात SITची स्थापना केली जाईल अशी घोषणा केली होती. मात्र फडणवीसांची ती घोषणा हवेतच विरली. एकूणच काय, काहीही करा या राज्यामध्ये, माझ्या जीवावर काहीही करा, म्हणजे नितेश राणे यांनी तर थेट असा इशाराच दिला होता की आपण काहीही केलं तरी आपला कोणी काहीही वाकडं करू शकत नाही, कारण आपला बॉस सागर बंगल्यावर बसलाय. या बॉसच्या नावाखाली अनेकांना लुटण्याचं, अनेकांची घरं बर्बाद करण्याचं, अनेकांचे संसार उद्ध्वस्त करण्याचं काम भारतीय जनता पक्षाचे चिल्ले पिल्ले आणि आमदार खासदार देखील करू लागले, हे आता लपून राहिलेलं नाही. गणपत गायकवाड यांचा जो विषय आहे ना तो इतका गंभीर आहे की महारवतनाची असलेली जमीन या गायकवाड महाशयांनी आणि त्यांच्या मुलांनी किंवा त्यांच्या चेल्या चपाट्यांनी लाटली. आता त्यांचं म्हणणं असं आहे की यामध्ये आम्हाला रितसर कोर्टानं आमच्या बाजूनं निकाल दिला आणि त्याच्यामुळं आम्ही या प्रकरणामध्ये ती जमीन ताब्यात घेण्यासाठी म्हणून गेलो होतो. पण हे जे द्वारली नावाचं गाव आहे, इथली जी 10 एकर जमीन आहे, म्हणजे विचार करा, मुंबईच्या आसपास एक गुंठा जमिनीचा भाव हा करोडो रुपये आहे, तो 10 एकर जमिनीचा भाव हा अब्जावधी रुपयामध्ये असेल. मग या आमदार महाशयांनी ही 10 एकर जमीन कशी लाटली, कशा पद्धतीनं त्याचे जमिनीचे व्यवहार झाले हे त्यांनाच माहीत. पण काही लोकांचा हक्क किंवा भूमिपुत्रांचा हक्क मारला जातोय म्हणून जर का त्यांना जाब विचारला जात असेल तर त्याला त्याच पद्धतीने उत्तर अपेक्षित आहे. पण या आमदार महादयांनी काय केलं तर सरळ सरळ पोलीस ठाण्यात पोहोचले. पोलीस ठाण्यात गेल्यानंतर तिथले जे पोलीस निरीक्षक होते अनिल जगताप यांच्या कक्षात महेश गायकवाड आणि त्यांचे काही सहकारी बसलेले असताना त्यांच्यावर थेट स्वतःच्या पिस्तूलमधून 5 ते 6 राऊंड फायर केले आणि त्यांच्या बॉडीगार्डने 4 राऊंड फायर केले. म्हणजे महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात आजपर्यंत पोलीस ठाण्यात एखाद्या आमदाराने फायर केल्याचं माझ्या तरी ऐकिवात नाही, हे आम्ही पाहिलंही नाही. परिस्थिती एवढी हाताबाहेर गेली आहे की बिहारमध्ये किंवा उत्तर प्रदेशमध्ये म्हणजे गँग्स ऑफ वासेपूर किंवा मिर्झापूर यासारख्या चित्रपटामध्ये जी परिस्थिती दाखवली जाते ना, ती आता महाराष्ट्रात काही शहरामध्ये किंवा काही ठिकाणी दिसून येते. कायद्याचा धाकच राहिलेला नाही. मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, संभाजीनगर असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, बीड असेल किंवा नांदेड असेल, दिवसा ढवळ्या पोरं टोरं पिस्तूल घेऊन फिरायलेत. आता लोकांच्या घरावर फक्त बॉम्बच फोडण्याचं यांनी बाकी ठेवलंय. म्हणजे नंग्या तलवारी घेऊन फिरणं किंवा पेट्रोल बॉम्बनी लोकांची घरं जाळणं हे आता कॉमन झालंय. आणि होतं काय, तिकडं Devendra Fadnavis हे मुंबईत बसून मीडियासमोर मोठमोठ्या बाता मारतात, SIT केली जाईल, गंभीर दखल घेतली जाईल, याव केलं जाईल, त्याव केलं जाईल. आणि त्यांचे पोलीस मात्र हप्तेखोरी करण्यात आणि तोडीपाणी करण्यात मशगूल असतात. बीडमध्ये देखील हीच परिस्थिती आहे. जो जेवढा मोठा गुंडा त्याची पोलिसांशी तेवढी सलगी आणि त्याचे तेवढे 2 नंबरचे धंदे, म्हणजे मटका असेल, गुटखा असेल, जुगार असेल, वाळूचे धंदे असतील, हे सगळे राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे, पुढाऱ्यांचे आणि त्यांच्या बगलबच्च्यांचे आहेत. आणि यातून हे लोक मोठमोठाले डिजिटल लावून आपल्या नेत्यांचा वाढदिवस साजरा करतात. कुणी जर का आपल्या एखाद्या अधिकाऱ्यानं किंवा एखाद्या विरोधकानं त्यांच्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर त्याला मारहाण केली जाते, त्याला धमकावलं जातं. आणि यातूनच गणपत गायकवाड सारख्या आरोपींची हिंमत वाढते. हा गणपत गायकवाड 2009-14 दोन वेळा अपक्ष निवडून आला. त्यानंतर 2019ला भाजपनं स्वतः सोबत घेत त्याला भाजपच्या चिन्हावर उभा केला आणि तो निवडून आला. आमदार असलेल्या माणसानं कशा पद्धतीने वागायला पाहिजे हे संविधानानं किंवा कायद्यानं काही बंधनं घालून दिलेली आहेत. पण ज्यांना कायदाच गुंडाळून ठेवायचा आहे आणि पायदळी तुडवायचा आहे, कारण त्यांचा बॉस हा सागर बंगल्यावर बसलेला आहे, त्यामुळं या लोकांना कायद्याचा धाकच नाहीये. जो माणूस आमदार असताना सुद्धा थेट पिस्तूल घेऊन पोलीस निरीक्षकाच्या कॅबिनमध्ये बसलेल्या लोकांवर जर का गोळ्या घालत झाडत असेल तर त्या माणसाची हिंमत किती म्हणावी लागेल. आणि मग महाराष्ट्राचा बिहार होतोय असं जर का कुणी म्हणत असेल, विरोधक राजकारणासाठी म्हणत असतील पण सर्वसामान्य माणसाला सुद्धा जर का तसं वाटत असेल तर मग त्याला भाजपवाले उत्तर देतात की यापूर्वीच्या काळात नाही का साधूंची हत्या झाली होती, अमुक झालं होतं, तमुक झालं, त्यांनी शेण खाल्लं म्हणून किंवा त्यांनी चमच्यानी शेण खाल्लं म्हणून तुम्ही जेसीबीने खाणार आहेत का? निदान Devendra Fadnavis गृहमंत्री असताना अशा घटना घडल्यानंतर त्या माणसाला वचक बसेल किंवा पुन्हा कुणीही अशा पद्धतीनं काम करण्याची हिंमत करणार नाही, अशा पद्धतीनं पोलिसांनी ॲक्शन घेणं गरजेचं आहे. मीरा रोडच्या प्रकरणात फडणवीसांनी जी भूमिका घेतली त्याचं सगळीकडून कौतुक झालं. अशा पद्धतीनं त्यांच्या गृह विभागानं अत्यंत कठोर कारवाई केली, मान्य आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन देखील केलं गेलं. पण जर का त्यांचाच एक आमदार त्यांच्याच सहकारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यावर जर का गोळ्या झाडत असेल तर त्या आमदारालाच नाही तर महाराष्ट्राला एक वस्तुपाठ घालून दिला पाहिजे गृह विभागानं की जर का कुणी कायद्याबरोबर मस्ती करत कुस्ती खेळण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याचं लंगोट काढून आम्ही त्याला चितपट केल्याशिवाय राहणार नाही. पण आम्हाला तरी असं वाटत नाही, कारण फडणवीस नेहमीप्रमाणे SITची घोषणा करतात आणि पुढं काही होतच नाही. SIT म्हणजे तपास थंड बस्त्यात टाकणे असा एक रूढ अर्थ फडणवीसांच्या गृहमंत्रीपदाच्या काळात रुजलाय की काय अशी देखील शंका त्यामुळं आता येऊ लागली. पण एक निश्चित आहे की या गणपत गायकवाडमुळं भाजपची पुरती इज्जत वेशीला टाकली गेली आहे.